अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील काँग्रेस कमिटी कार्यालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी उद्या म्हणजे अठ्ठावीस मे बुधवार रोजी या ठिकाणी अ, तिरंगा रॅलीचं आयोजन केलं आहे. त्यानिमित्त अ, नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय रवींद्रदादा चव्हाण आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. दादा, काय सांगितलं?
उद्या नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने नांदेड शहरामध्ये तिरंगा र- महारॅली जय जवान जय किसान अ, या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ साहेब या रॅलीचं नेतृत्व करणार आहेत आणि आमच्या कार्यकर्त्यांनाही मार्गदर्शन त्या ठिकाणी होणार आहे. आणि नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अ, आवारामधून सुरू होणारी ही रॅली अण्णाभाऊ आपल्या महात्मा फुले पुतळा, अ, शिवाजीनगर आणि कलेक्टर ऑफिस तसं अ, महात्मा गांधी यांच्या पुतळ्याच्या तिथं विसर्जन होणार आहे. आणि रॅलीच्या नंतर शेतकऱ्यांच्या विषयी जे काही मागण्या आहेत अ, त्याचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी महोदयाला आम्ही सर्वजण देणार आहोत.
सरासरी उद्या आपल्या रॅलीला किती अ, लोकसंख्या राहील असं वाटते?
आता उद्या म, म, या रॅलीला जवळपास पाच ते सात हजार लोक या ठिकाणी अपेक्षित आहेत.
या ठिकाणी आपल्यासोबत अ, काँग्रेस नांदेड जिल्हा तथा माजी आमदार हनुमंतराव बेटमोगरे सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्या दादा, काय सांगा?
उद्याची ही रॅली आदरणीय या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब येणार आहेत आणि त्यांच्या आणि आपल्या जिल्ह्याचे खासदार रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली एक मोठी रॅली, ट्रॅक्टर रॅली, त्याचबरोबर शेतकरी जय जवान जय किसान या नावानं आम्ही रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. काँग्रेस पक्षाची शक्ती दाखवण्याचं काम उद्याच्या या रॅलीच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे. काल जे भाजपने जे काही कार्यक्रम घेतला आहे त्याला प्रत्युत्तर म्हणून उद्याची रॅली आम्ही सक्सेसफुल करणार आहोत.
दादा, काय म्हणाल?
मी सर्व आमच्या नांदेड जिल्ह्याच्या अनुसूचित जाती विभागाच्या सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि सर्वांना विनंती करतो की आपण उद्या बहुसंख्येनं या महारॅलीमध्ये आपल्याला उपस्थिती दाखवायची आहे. आमचे लोकप्रिय खासदार आपले वस रवींद्रदादा चव्हाण आणि आमचे अध्यक्ष हनुमंतरावजी पाटील यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली उद्या महारॅली होणार आहे आणि मी सर्वांना आवाहन करतो की आपण जास्तीच्या संख्येनं आपण या महारॅलीला उपस्थित राहा.
उद्या सकाळी अठ्ठावीस मे रोजी या ठिकाणी तिरंगा महारॅली अ, काँग्रेसच्या वतीने आयोजित केली आहे. या ठिकाणी हजारोची संख्या या ठिकाणी येईल अशी या ठिकाणी आताच अ, खासदार साहेबांनी अपेक्षित केलं आहे. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.